सोनं विक्यासाठी अकोला झालं, परतवाडा झालं, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी जे एकता ज्वेलर आहे त्याच्यावर आज आयकर विभागानं टाकली ना भाऊ धाड. हे धाड टाकल्याच्यानं सर्वत्र चर्चा झाली. ह्या चार पाचही शहरात याचे मोठे मोठे शोरूम आहेत ना, म्हटलं बाबा तुफानच. तर आयकर विभागानं नेमकं धाड टाकायचं कारण हे समोर आलं आहे की एकता ज्वेलरच्या माध्यमातून जे मोठे मोठे लोक असतात, करोडपती, ज्याच्याजवळ ह हजारो कोटी रुपये असतात, या हजारो कोटी रुपये असणाऱ्या लोकांचा पैसा हा इन्व्हेस्ट व्हायसाठी काही झिरो पॉईंट काही पर्सेंटेजवर येत असते. अशा प्रकारची गुप्त माहिती आयकर विभागाला भेटली आणि ती माहिती मला बी भेटली. तर आयकर विभागानं आज जे धाड टाकली आहे याच्यावर लय मोठं संशोधन चालू आहे. तसंही एकता ज्वेलरच्या माध्यमातून परतवाडा शहराच्या आजूबाजूनं लय मोठ्या प्रमाणात जमिनी विकत घ्यायचा कार्यक्रम लागला आहे. काही ठिकाणी बघ त्यानं लेआउटही टाकल्यात. म्हणजे एवढा मोठा पैसा या सोन्याच्या धंद्यातून डेव्हलप खरंच होते काय, याबाबत आयकर विभागानं टाकलेली धाड आज लय मोठा विषय ठरला आहे. विशेष म्हणजे याच्या चारी पाचही दुकानं, म्हणजे अकोला झालं बा, अकोल्याचं मोठं दुकानं न्यायचं, अकोला झालं, यवतमाळ, अमरावतीतलं, या साऱ्या ठिकाणी ज्या धाडी पडल्या आहेत, म्हणजे याला आयकर विभागात जे मी पहिले गोष्ट सांगितली की जे मोठे मोठे लोक आहेत त्या मोठ्या लोकांचा पैसा इन्व्हेस्ट करायसाठी याच्याजवळ आला आहे काय, अशा पद्धतीची चौकशी सध्या आयकर विभाग करत असल्याच्यानं लय मोठा चर्चेचं वारूळ झाला आहे. तसं परतवाडा जर म्हटलं तर हे मुख्य शाखा बा, परतवाडा काय पाहा लागते आणि त्यात एकता ज्वेलर्स भल्लं प्रसिद्ध आहे ना बाबा. तर एकता ज्वेलर आज पडलेली जे धाड आहे हे धाड फार महत्त्वपूर्ण असल्याची चर्चा होत आहे. म्हणजे त्याला आपण काय म्हणू, मनी लॉन्ड्रिंग, बाबा इंग्रजी शब्द आहे तर मनी लॉन्ड्रिंगचा काही प्रकार एकता ज्वेलरच्या माध्यमातून होत आहे काय, आणि तशा प्रकारची माहिती आयकर विभागाला भेटली आणि त्या माध्यमातून हे प्रकरण झालं आहे काय, हे गोष्ट सध्या चर्चेचा विषय झाला आहे. तर आज दिवसभर ते उकीर काढला म्हटलं भाऊ, आता त्याला काय सापडलं काय माहीत, पण एकता ज्वेलर्सच पडलेली धाड हा मनी लॉन्ड्रिंगचा काही प्रकार आहे का, की बा तिकून आलेला पैसा याच्याजवळ सोन्याच्या माध्यमातून किंवा कायच्या माध्यमातून, सोन्याचा धंदा बा कोण नाव ठेवते बाबा, सोन्याचा म्हणजे खतरनाकच कार्यक्रम आहे, सोनं किती महाग झालं, तर या ज्वेलरच्या माध्यमातून गुंतवला गेला आहे काय, याची बी दबक्या आवाजात चर्चा सध्या शहरात चालू आहे. मोठा मोठा तितंबा आहे म्हटलं भाऊ, हा तितंबा कायच पाहा लागते बाबा. या मोठ्या तितंब्यात आज एकता ज्वेलरवर पडलेली धाड लय मोठा सबक आहे. आयकर विभागानं दिवसभर उकीर काढला तर आयकर विभागाच्या माध्यमातून कोणती माहिती समोर ते हा येणारा टाईम सांगेल, पण मोठ्या मोठ्या लोकांच्या माध्यमातून त्याच्या ज्या मोठ्या मोठ्या रकमा असतात, जर काय सांगतो वन पर्सेंट आणि हाफ पर्सेंटवर पैसा खेळायला भेटते, तो पैसा एकता ज्वेलर इन्व्हेस्ट केला आहे काय, हे आयकर विभाग चौकशी करत आहे म्हटलं भाऊ.